आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक शहरात विनोरा दालनाचे विविध मान्यवरांच्या हस्ते थाटामाटात उद्घाटन. नाशिकच्या उद्योगनगरीत आज एक नवा अध्याय लिहिला गेला आहे. मेक इन इंडियाच्या धर्तीवर उभा राहिलेला विनोरा या प्रीमियम लगेज आणि ट्रॅव्हल्स ॲक्सेसरीज ब्रँडचा पहिला शोरूम नाशिकमध्ये भव्य शोरूम सुरू झालाय. या शोरूमचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती, सॉफ्टवेअर सोल्युशनचे सी एम डी आणि सीईओ पियुष सोमानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष संतोष मंडलेचा आणि उद्योगवर्धिनीचे संस्थापक सुनील चांडक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटनानंतर नाशिककरांनी विनोरा ब्रँडला दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. पहिल्याच दिवशी शेकडो ग्राहकांनी शोरूमला भेट देऊन आवडत्या बॅग्सची केली खरेदी. यावेळी पियुष सोमानी म्हणाले की, विनोरा हा प्रेरणादायी उपक्रम, उद्योग उपक्रम आहे. उत्पादनापासून विक्रीपर्यंत सर्व प्रक्रिया स्वतःच्या हातात घेऊन ब्रँड उभारणे ही उत्कृष्ट कल्पना आहे. मला खात्री आहे, हा ब्रँड देशभर आणि विदेशातही झळकेल. तसेच संतोष मंडलेचा म्हणाले की, नाशिकसाठी ही अभिमानाची बाब आहे. विनोरा लवकरच जागतिक पातळीवर पोहोचेल. तर सुनील चांडक यांनी म्हटले की, विवेक आणि योगिता जगधने यांनी नोकरीची वाट न पाहता उद्योगाची वाट निवडली, ही प्रेरणादायी गोष्ट आहे. विनोराच्या मागे आहे जगधने परिवाराचा दृष्टिकोन आणि परिश्रम. विवेक, योगिता आणि सुमितकुमार जगधने यांच्या नेतृत्वाखाली ही ब्रँड संकल्पना आकाराला आली आहे. प्रवास असो वा दैनंदिन धावपळ, प्रत्येक क्षणाला सुंदरतेची साथ देणाऱ्या बॅग्स, तुमच्या स्टाईलचा साथीदार विनोरा. या संकल्पनेवर आधारित उच्च दर्जाच्या बॅग्स, ट्रॅव्हल आणि लगेज साहित्य येथे उपलब्ध आहेत. समारोप करताना संस्थापक योगिता जगधने यांनी सर्व मान्यवरांचे, अतिथींचे आणि नाशिककरांचे मनपूर्वक आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.